नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचं आमच्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बहिणींनो, जो जूनचा जो 1500 रुपयाचा हप्ता जो आहे तो लवकरच तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हो, कारण आजपासून सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर हा जूनचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ज्यामध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरुवात करण्यात येणार आहे, अशी अधिकृत माहिती आपल्या अदितीताई तटकरे मॅडमनी दिलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. अशा प्रकारे ही योजनांचा जो 1500 रुपयाचा जो हप्ता येणार आहे तो सर्व लाडक्या बहिणींच्या आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. हा पाहू शकता तुम्ही, हा अदितीताई तटकरे यांचा अधिकृत घोषणा आहे, हे आपण पाहू शकता. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की उद्यापासून म्हणजेच आजपासून जे आपण आपल्या लाडक्या बहिणींचे जे आधार कार्ड लिंक बँक खाते त्यावरती हा 1500 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे.